मावशांनो, कसा दिसतोय माझा अमिताभ बच्चन?
लय गोड.
कसा दिसतोय माझा गुलाबजामुन? गुलाबजामुनाचे पण पाकात जास्त टाइम राहिला म्हणून थोडासा करपलाय. पिंट्या, पिंट्या, मम्मीचे केस सोड, मम्मीला टकली विकली करशील. बायका म्हणायचे मम्मी बालाजीहून आली का काय? अरे नकली रे वागा ते केस. असं पिंट्या थोडा वर सरक असं. आहा पिंट्या, काय सांगावं पिंट्या. आपले पप्पा, पप्पाला टाटा कर, टाटा कर पप्पा, टाटा कर, टाटा कर.
लाजून
या हाताना, या हाताना. एक अशी पप्पाला, पप्पाला गोड पप्पी द्या, असं कर असं.
पिंट्याचे दात पडले म्हणून लाजतो पिंट्या जरा.
सगळं ऐकतोय, बॅटरी फुल चार्जिंग आहे आणि बापावर गेलाय मुर्दा. काय सांगावं बरं का पिंट्या, मी पिंट्या म्हणलं की जोरात आव ग मम्मी म्हणायचं. काय म्हणायचं?
औ.
आव ग मम्मी म्हण. पिंट्या, पिंट्याला जरा बापाची सवय आहे कायम ना, तो अजून माणसालेला नाही, त्याला मम्मीकडे नसतो तो सारखा बापाकडेच असतो, म्हणून जरा लाजतोय बरं का. पण असू द्या, हा माझा नंबर एकचा पिंट्या मावशी, हा पहिल्या लॉकडाऊन मधला. हा असा का दिसतोय माहिती का? याच्या वक्ताला मी रेल्वेच्या डब्यातले कोळसे खाल्ले होते म्हणून हा असा दिसतोय. पण बरं का पिंट्या खूपच जड लागायलाय, कोण्या गिरणीचं पीठ खातो काय ठाऊक, कोणास ठाऊक. पिंट्या, अय पिंट्या, तुझी चुन्याची डबी टोचाली, उतर खाली.